कल्याणच्या ऐतिहासिक नगरीत दिनांक 14/1/2025 रोजी नामांतर विस्तार दिनाचं औचित्य साधून विश्वबंध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कल्याण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना मानवंदना देण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते ॲडव्होकेट शांताराम तांगडकर म्हणाले, नामांतरांसाठी ज्यांनी बलिदान केलं त्या महाराष्ट्रातील शूरवीरांना मानाचा मुजरा करण्यासाठी आपण जमलेलो आहोत. या देशासाठी रणभूमीवर प्राण ज्यांनी वाहिला त्या शूरवीरांना आमुचा मानाचा मुजरा. यावेळी सर्वांनी शहीदांना मानवंदना दिली. यावेळी बहुजन वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा सचिव माननीय सुनील उर्फ बाळू शेठ कांबळे, माननीय विजय कांबळे, माननीय भगवान कांबळे, माननीय रमेश गांगुर्डे, माननीय सुधाकर कर्डक, माननीय यशवंत शिंदे साहेब, माननीय किसन मोरे, माननीय संजय कांबळे, माननीय जाधव साहेब, माननीय शेलार साहेब, माननीय उत्तम सोनावणे, प्रवीण बोधडे, माननीय सुनील, माननीय प्रकाश जाधव, माननीय अजय पाटील, माननीय उत्तम सोनावणे, माननीय लहू पाटीलसह अनेक मान्यवरांनी शहीदांना मानवंदना दिली. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक अनुयायी उपस्थित होते.
देशासाठी रणभूमीवर प्राण ज्यांनी वाहिला, महाराष्ट्रातल्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला हा घ्या मानाचा मुजरा. या ठिकाणी पाहिलं तर नामांतर लढ्यातील शहीदांना आज आपण क्रांतिकारी जय भीम करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. क्रांती म्हणजे काय? क्रांती रुकती नहीं, क्रांती झुकती नहीं, क्रांती दुश्मनों के आगे गर्दन कभी झुकाती नहीं. अशा प्रकारची क्रांती या क्रांतिकारांनी केली आहे. त्यामध्ये गोविंदराव गोरेवाड असतील, नारायण गायकवाड असतील, सुदर्शन बोरकर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्या सर्व सहकाऱ्यांचं योगदान फार मोठं आहे. कारण या ठिकाणी आपला जीव गमावताना लागलेला आहे आणि त्यांच्या रक्ताच्या थेंबातून ही क्रांती झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत असत की क्रांती कधी होते, की जेव्हा अन्याय अत्याचार होतो तेव्हा क्रांती होते. त्या सर्व क्रांतिकारी कारकांना मी आपल्या सर्वांच्या वतीने साष्टांग जय भीम करतो आणि या ठिकाणी आपलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.